Palghar जिल्ह्यातील वाडा नगरपंचायत निवडणूक निकालानंतर आनंदाच्या मिरवणुकीला हिंसक वळण लागल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. भाजपाच्या विजयी नगरसेवकांच्या मिरवणुकीदरम्यान सीएनजी गाडीसमोर फटाके फोडण्यास विरोध करणाऱ्या दोन महिलांना मारहाण करण्यात आल्याची घटना काल दुपारी वाडा शहरात घडली. मिळालेल्या माहितीनुसार भाजपाचे विजयी नगरसेवक तेजेश पाटील यांच्या मिरवणुकीदरम्यान महिलांच्या घरासमोर सीएनजी गाडीसमोर फटाक्यांची माळ फोडली जात होती. संभाव्य धोका लक्षात घेऊन महिलांनी याला विरोध केला. मात्र या विरोधाचा राग धरत काही जणांनी महिलांना शिवीगाळ करत मारहाण केल्याचा आरोप करण्यात येत आहे. या घटनेत जखमी झालेल्या दोन्ही महिलांवर सध्या वाडा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांच्या नातेवाईकांनी वाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दरम्यान आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी ठाम मागणी जखमी महिलांकडून आणि त्यांच्या कुटुंबियांकडून सरकारकडे करण्यात येत आहे. निवडणुकीनंतरच्या विजय मिरवणुकीदरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला असून पोलीस प्रशासन या प्रकरणात पुढील कारवाई काय करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ते निवडणूक आली तेव्हा तेजस पाटील यांची निवडणूक आली, त्यांनी आमच्या गाडीजवळ फटाकड्याची माळ टाकली. त्यांना मी फक्त सांगितलं का तुम्ही इथे फटाकडे नका वाजवू, आमची गाडी जर उपलली तर तुम्ही भरून नाही देणार, तर माल थोडी पुढे वाजवा. त्यांच्या मुलांनी मंदार पाटील यांनी शिवीगाल केली आणि ती शिवीगाल केल्यानंतर लगेच ते भांडायला आमच्या गेटवरती सगळे त्यांच्या जोडीला होते. नंदू पाटील, गुरुनाथ तरे आणि उमेश मोरे, संदीप पाटील आणि मंदार पाटील हे आमच्या गेटवरती आले आणि आम्हाला मारहाण करायला लागले.
आता कुठपर्यंत कुठे तुम्हाला मारहाण झाली?
मला उमेश मोरे यांनी पोटात बुक्की मारली आणि नंदू यांनी माझा हात ओढून, मंदार पाटील यांनी, ते संदीप पाटीलने माझी साडी ओढली आणि मला गेटवरती जोरात लोटून दिली. त्याच्यामुळे मी खाली पडल्यानंतर मी बेशुद्ध झाली. नंतर मला काहीच समजलं नाही.
आता काय मागणी आहे तुमची सरकारकडे?
मला फक्त सरकारकडे एवढीच मागणी आहे, जर तुम्ही ही ही देशाची अवस्था असेल, आम्हाला लेडीज वरती आमच्या हात उचलून तुम्ही जर त्या 5 जणांना तुम्ही हात नसेल टाकणार, मग तुमचे सत्ता येऊन काय फायदा आहे? मला ते 5 जण आतमध्ये पाहिजेत.
ज्यावेळेस निवडणुकीतून गेली, उमेदवार त्यांच्या जोडीला नव्हता, तरी पण मिरवणूक तिकडे गेली होती. जेव्हा मी अंगणातच होती, आमच्या भांडणाचा आवाज आला म्हणून मी धावत गेली, काय झालंय म्हणून ते चेक करायला. मारहाण एवढी जोरात चालू होती की गेट बीट वगैरे तोडून रॉड बीड काढले होते. तिथे सावरण्यासाठी आम्ही तिथे गेलो, पण ऍक्च्युली तिथे जी लोक होते ते माझे काका नंदकुमार पाटील यांनी डायरेक्टली माझ्या भावाच्या मानेत हात घातला आणि त्याला अशा बडगड्या पडला, ती मारहाण. त्याला वाचवायला जाण्यासाठी आम्ही तिथे मध्ये गेलो, त्याच्यात त्यांनी मला पण मारहाण केली. सुनंदा तरे यांना पण रॉड लागत होता, तर मी त्यांना सांगितलं भांडू नका, बाहेर जा, तर त्यांनी पण मला मारहाण केली. 2 वेळा माझ्या अंगावर धावून आली आणि एकदा मला मारलं पण. वाचवण्यासाठी जाऊन पण आम्हाला जर लेडीज लोकांना मारहाण करत असतील मग देश कुठे सुरक्षित आहे? पोलीस पण लेडीज लोकांची तक्रार घेत नाही. आज माझ्या छातीत लागले आणि माझ्या हाताला लागले.
एक काय मागणी तुमची सरकारकडे?
सरकारकडे हीच मागणी आहे का जर तुम्ही जर आजचा उमेदवार जर निवडून येतो, तोच जर येऊन ना मारहाण करतो त्याचे जोडीला जे असणारे, तर हा 5 वर्ष अजून आपल्याला पुढे जायचंय, काय सरकार करणार आहे? जर निवडून तुम्ही यासाठी आणून देता का का लेडीजवर हात उचला? तिकडे माणसं जेंट्स होते, त्यांच्यावर पण नाही तुम्ही हे केला, मग लेडीजवर हात उचलताय तुम्ही. तुम्ही आठ हे आम्हाला हे गुन्हेगार आहेत ना, ते पोलीस स्टेशनला पाहिजेत आम्हाला. नेहमी नेहमी कोण नाही येणार.